आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नामदार आदितीताई तटकरे यांनी घेतले पळसाई मातेचे दर्शन. नागोठणे रोशन पत्की. नागोठणेसह विभागात नवरात्र उत्सव उत्साहात व मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. अशातच दुपारी दीडच्या दरम्यान महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी रोहा तालुक्यातील पळसगावच्या ग्रामदेवता श्री पळसाई मातेची ओटी भरून देवीचे मनोभावे दर्शन घेतले. दरवर्षी नामदार आदितीताई तटकरे नवरात्र उत्सवात पळसाई मातेचे दर्शन घेण्यासाठी आवर्जून उपस्थित राहतात. यावेळी आदितीताई तटकरे यांनी उपस्थित ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण मित्र मंडळ यांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी आदितीताई तटकरे यांनी माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या निधीतून या विभागाला व मंदिराच्या सुशोभीकरणाला वेळोवेळी निधी प्राप्त झाला आहे व यापुढेही असे सहकार्य कायम राहणार असल्याचे शब्द उपस्थितांना दिला. यावेळी उत्सव कमिटीच्या वतीने देवस्थानचे अध्यक्ष शिवरामभाऊ शिंदे व पदाधिकारी यांनी नामदार आदितीताई तटकरे यांचे स्वागत व सत्कार केला. यासमयी देवस्थानचे अध्यक्ष शिवरामभाऊ शिंदे, उपाध्यक्ष मारुती शिर्के, ग्रामपंचायत माजी सरपंच निष्ठा विचारे, उपसरपंच चंद्रकांत भालेकर, ग्रामपंचायत सदस्य किसन बोरकर, सदस्या ओशाबाई साळुंके, सुरेखा नाईक, कोंडगावचे युवा कार्यकर्ते नितीन राजीवाले, राजेश शेलार, रवींद्र पालांडे कडसुरे, सरपंच राजू शिंदे, अमिता शिंदे, वामन मडवी, मधुकर मडवी, उत्सव समितीचे पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.